जळगावातल्या जलप्रदूषणाची चिंता सर्वत्र व्यक्त होतीये, कारण इथे दूषित पाणी नाल्यामध्ये सोडण्यात आलंय. हे दूषित पाणी रसायनयुक्त आहे. तिथल्या स्थानिक कारखान्यातून निघणारं हे पाणी नाल्यात सोडल्यानं जळगावातला नैसर्गिक जलस्रोत बाधित होतोय असंही अयोध्यानगर परिसरात दिसून येतंय. केमिकलयुक्त पाण्याला नाल्यामध्ये सोडल्यानं इथे दुर्गंधी पसरली आहे. इतकंच नाही तर घरात येणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या निमित्तानं सुद्धा लोकांना विविध प्रकारचा त्रास जाणवू लागला आहे.
आम्हाला श्वसनाचा त्रास होतोय आणि दादा डोळे जळजळ करताय ना, अगदी घाण वास येतोय. म्हणजे असा आमची तक्रार अशी की स्वतःचे घर असून आम्ही ना बिलकुल असे बेजार झालेलो या वासामुळे, राहणं मुश्किल झालेलं आहे. काहीतरी कारवाई व्हायलाच पाहिजे आणि आमचं हे जे पाणी ना जे सोडलं तर केमिकल त्याच्यापासून आम्हाला भेटला पाहिजे.
आणि आमच्या घरात सर्वांनी असे आजार उद्भवत आहे. माझा जीव घाबरतो, मला दम्याचा त्रास झाला, श्वास घ्यायला त्रास होतो. माझा आमच्या घरातलं सर्व सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने सर्व काळे पडले होते. तांब्या पितळाचे भांडे सर्व काळे पडले होते. आमचे स्वतःचे घर असल्यावर आम्ही कुठं जायचं, कुठं राहायचं? आम्ही काय फुकट राहता? आम्ही घरकामे चिंते भरता. तर मग त्यांना काहीतरी योग्य निर्णय घ्यायला पाहिजे लवकर, आमची मागणी आहे.
माझं एकच म्हणणं आहे की आमच्या भाऊ बहिणी सगळे इथेच आहे.
काय त्रास होतो?
आम्ही शंभर मीटर दूर राहतो तेव्हा बी आमच्या दागिने काळे पडले आहे. ते इकडे राहणाऱ्यांना किती त्रास होत असेल. आम्हाला त्यांचा जीवन खूप अमूल्य आहे.
तुमची काय मागणी नेमकी?
माझी मागणी हेच आहे की याच्यापासून मुक्त व्हायला पाहिजे सगळे. काय बी करा पण याच्यापासून मुक्त करा. फक्त फोटोमध्ये पेपरमध्ये नको दाखवा, हकीकतमध्ये करायला पाहिजे.